अरूणाचल प्रदेशावरून परराष्ट्र मंत्रालयानं चीनला फटकारलेलं आहे. चीनकडून अरुणाचल प्रदेशमध्ये काही ठिकाणांना नावं देण्याचा निष्फळ प्रयत्न केला गेला असं परराष्ट्र मंत्रालयाचं म्हणणं आहे. भारत चीनच्या अशा प्रयत्नांना ठामपणे नाकारत असल्याचं प्रतिपादन केलं गेलंय. काल्पनिक नामकरणानं निर्विवाद वस्तुस्थिती बदलणार नाही असंही परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलेलं आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, पुन्हा एकदा अरुणाचल प्रदेशचा मुद्दा छेडायचा प्रयत्न चीनकडून केला जातोय असं आत्ता म्हणायचं का?
अगदी चीन सातत्याने या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडताना आगळीक करण्यात करत असतो आणि त्यांनी पुन्हा एकदा अरुणाचल प्रदेशला जंगनाम जगनान असं नाव दिलेलं आहे आणि चीन असं मानतो की ते दक्षिण तिब्बतचा त्यांचाच भाग आहे म्हणून.
हम्म
पण सातत्यानं भारताने अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे असं चीनला ठणकावून सांगितलेलं आहे आणि चीन सातत्यानं या प्रदेशाची नावं जी आहेत ती बदलण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्या नकाशामध्ये.
हम्म
मात्र अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि भारताने सुरुवातीला जो तिबेट नावाचा आपण जर पाहिलं असेल एकोणीसशे बासष्टच्या युद्धाचं कारणच असं होतं की तिबेटीन धर्मगुरूंना भारताने स्थान दिलं होतं आणि तिबेट हा एक वेगळा देश आहे अशी सातत्याने तिबेटची भूमिका होती.
हम्म हम्म
नंतर भारताने तिबेट हा चीनचा भाग आहे अशी भूमिका बदलण्याचं बदलण्याचं पाहायला मिळालं. मात्र अरुणाचल प्रदेश जो आहे तो आपला भाग आहे आणि तो कायम राहील अशी भूमिका भारताने कायम ठेवलेली आहे.
हम्म
आणि आता जर आपण पाहिलं तर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने या सगळ्या दाव्यांना जे आहे ते फेटाळून लावत भारताचा अरुणाचल प्रदेश हा अविभाज्य भाग आहे असं स्पष्टपणे सांगितल्याचं पाहायला मिळतंय.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिवाजी.